रायगड जिल्ह्यात मोठ्याप्रमाणात स्फोटके जप्त. माणगाव पोलिसांकडून धडक कारवाई. 1500 किलो जिवंत जिलेटिन व 70 किलो डेटोनेटर हस्तगत. जिलेटिन व डेटोनेटरची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पो पकडला. आतापर्यंत 3 जणांना अटक, आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता. स्फोटके पुण्यातून रायगड जिल्ह्यात आणली जात असताना कारवाई. ख्रिसमस व 31च्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांची मोठी कारवाई.